नवसाला पावणारी एकवीरा आई ही आगरी कोळी समाजाचं कुलदैवत आहे. नवरात्री आणि चैत्र पौर्णिमा अशी दोन वेळा आईची जत्रा भरते. दसऱ्याच्या दिवशी होम हवन केले जाते. थकल्या भाकलेल्या भक्तगणासाठी आई पायथ्याला आली म्हणून काही लोक पायथा मंदिरातच दर्शन घेतात. बाराही महिने इथे भक्तगण दर्शनासाठी येत असतो. पायथा मंदिर आणि लेणीसमोरील मंदिर अशी मुख्य दोन मंदिरे आहेत. तसंच मध्येच डोंगराच्या मधल्या भागात विसावा मंदिर आहे. जाताना रस्त्याच्या दोन्ही कडेला हा नारळ देवीच्या पूजेचे साहित्य यांची दुकाने थटलेली असतात. मंदिराबरोबरच इथे प्राचीन लेणी आहे. त्यामध्ये गुफाये, विहार आणि लेणी समूहातील सर्वात मोठं चैत्यगृह आहे. जागतिक दर्जा मिळाल्यामुळे जगभरातून पर्यटक येथे येत असतात. बाराही महिने येथे पर्यटन पर्यटकांची रेलचेल चालू असते. पांडवांच्या अज्ञातवासाच्या काळात देवी प्रसन्न होऊन देवीनं ही मंदिर एका रात्रीमध्ये बांधून घेतले. कोंबडा आरायच्या अगोदर मंदिर पूर्ण झाले. तेव्हापासून देवीला कोंबडा वाहण्याची प्रथा आहे. आई एकविरा व्हिडिओ आपणास आवडल्यास मावळ शक्ती या यूट्यूबला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शे शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. मुंबई आणि पुण्याहून लोणावळा मळवली मार्गे गडावर येता येते. तसंच बस किंवा स्वतःच्या वाहनाने कार्ल्या फाट्याहून एकविरा गडावर येता येते. स्वतःचे वाहन असल्यास गडाच्या पायथ्यापर्यंत वाहन घेऊन जाऊ शकता.